नमस्कार. अर्जुन हा मेहंदी काढण्यासाठी यायला खाली तयार नसतो. त्याला प्रियाच्या नावची मेहंदी हातावर काढायची नसते, म्हणून तो स्वतःच्याच हाताला इजा करून घेतो आणि त्याला बँडेज करतो. तेव्हा कल्पना त्याला बोलवायला येते. तेव्हा कल्पना म्हणते, अरे चल आता अश्विन आला होता तुला बोलवायला, अरे सर्वजण मेहंदीसाठी तुझी वाट बघतायत, चल प्रियासुद्धा वाट बघते तुझी, सर्वजण आले आहेत. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, आई हे बघ माझ्या हाताला लागलंय, मी तिथे येऊन काय करू, तुम्ही काढा ना मेहंदी. अगं कसं बघ ना, अचानक लागलं हाताला. तेव्हा कल्पना म्हणते, अरे बापरे कसं काय, काय झालं, मग ठीक आहे तू नको येऊस, आम्ही जातो. आणि कल्पना खाली येते. त्यानंतर प्रिया म्हणते, काय झालं कल्पना मामी, अर्जुन आला का, कधी येतो अर्जुन, मी अर्जुन आल्याशिवाय मेहंदी काढणार नाही. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, अगं तन्वी अर्जुनच्या हाताला लागला आहे त्यामुळे तो नाही येत आहे. तेव्हा लगेच प्रियाला धक्का बसतो. प्रिया म्हणते, काय त्याच्या हाताला लागलं आहे, काय लागलं आहे, मी बघून येते. आणि लगेच तिच्या पाठोपाठ अस्मिता देखील येते. अस्मिता आणि प्रिया अर्जुनच्या रूममध्ये येतात आणि प्रिया ही अर्जुनचा हात हातात घेते आणि म्हणते, अर्जुन हे काय झालं तुला आणि कधी लागलं, कसं लागलं. तेव्हा अर्जुन चिडतो आणि म्हणतो, मला हात लावायचं नाही हा, आणि हे मुद्दाम तुला काळजी असल्याचं नाटक देखील करू नकोस. तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, अरे अर्जुन असं काय बोलतोयस तू, अरे प्रियाला तुझी काळजी वाटते म्हणून ती मेहंदी सोडून धावत तुझ्याकडे आली आणि तू तिला असं का बोलतोयस, अरे खरंच तन्वीला तुझी काळजी आहे अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो, अस्मिताई तू तर बोलूच नकोस. आता मात्र लगेच त्यांच्या पाठोपाठ कल्पना, अश्विन सर्वजण अर्जुनच्या रूममध्ये येतात. प्रताप देखील आलेला असतो. सर्वजण अर्जुनला बोलवत असतात, पण अर्जुन म्हणतो, नाही मला त्रास होतोय, दुखतोय हात, मी नाही येऊ शकत. आता प्रियाला राग येतो. प्रिया म्हणते, अर्जुन अरे हात दुखतोय ना, मग तू ह्या हातावर मेहंदी काढू शकतोस, ह्या हातावर काढ. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही मला अगं मेहंदीच नाही काढायची, मला त्रास होतोय, हात दुखतोय, मी जरा आराम करतो. तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, अरे अर्जुन असं काय करतोयस, तन्वी एवढा फोर्स करते तर चल ना, आणि मुळात मला वाटतंय अचानक तुझ्या हाताला कसं काय लागलं. अश्विन म्हणतो, हो ना, सकाळी मी आलो तेव्हा तर हात बरा होता, काहीच नव्हतं. अस्मिता म्हणते, म्हणजे अर्जुन मेहंदी काढायची नाहीये म्हणून तू नाटक तर करत नाहीयेस ना. आता मात्र अर्जुनला राग येतो. तेव्हा अस्मिता म्हणते, हो हो मला वाटतंय हे नाटकच आहे, बघू दे बघू दे. आणि त्याचं ते बँडेज खोलायला जाते. आता मात्र अर्जुनला राग येतो आणि अर्जुन अस्मिताचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, अस्मिताई एवढा विश्वास नाही तुझा माझ्यावर, अगं या प्रियासाठी तू माझ्यावर संशय घेतेस, थांब मी तुम्हाला सगळ्यांनाच दाखवतो. आणि अर्जुन ते बँडेज खोलून सगळ्यांना दाखवतो आणि बघतात तर काय, अर्जुनला खूपच लागलेलं असतं आणि सगळ्यातून रक्त येत असतं. ते बघून आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अर्जुन अस्मिताला अंगावर जातो आणि म्हणतो, बघितलंस बघितलंस ना मला किती त्रास होतोय आणि तरीसुद्धा तुम्ही फोर्स करताय मेहंदी काढायला, चल चला निघा इथून तुम्ही, मला नाही काढायची मेहंदी, तुम्हाला काय करायचंय ते करा. तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, अर्जुन अर्जुन ठीक आहे ठीक आहे, तू शांत हो आणि आराम कर बघू. ए चला सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी मेहंदी काढूया, अर्जुनला आराम करू दे. आता मात्र प्रियाचा मूड ऑफ झालेला असतो.
आता अर्जुनने.
अर्जुनने चांगलाच प्रिया आणि अस्मिताला धडा शिकवलेला असतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.